बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल SUBSCRIBE करा आणि SUBSCRIBE करायला इतरांनाही सांगा.
अस्वीकरण हे चॅनल अशा व्यक्तींसाठी तयार केले आहे ज्यांना पारंपरिक स्वरूपात वाचन शक्य नाही, विशेषतः दृष्टीहीन आणि ज्येष्ठ नागरिक. साहित्याचा प्रसार आणि त्याच्या समृद्ध वारशाचे संवर्धन करण्याचा आमचा उद्देश आहे. ही सामग्री पूर्णपणे समाजाच्या भल्यासाठी सादर केली आहे. मूळ लेखकांना योग्य श्रेय देण्यात आले आहे. साहित्यरत्न या उपक्रमाद्वारे आम्ही प्रादेशिक साहित्याचा अधिकाधिक प्रसार करण्याचा आणि त्याच्या महत्त्वाचा जागर करण्याचा प्रयत्न करीत आहोत. धन्यवाद.
नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखिका नीलम माणगावे लिखित कादंबरी गुंताड, प्रकरण 15वे. 7वी 8वीत असेन. शाळेला निघालो होतो. तसा अजून अवकाश होता, 10च वाजले होते. 11ची शाळा आणि घरापासून चालत जाण्याचं अंतर 8 ते 10 मिनिटांचं. पण तरी रोज लवकर जायचो. मुलांशी खेळायचं असायचं. पायात चपला घालत होतो. एवढ्यात आजोबा म्हणाले, अनंता जरा दवाखान्यातनं औषध आण माझं, आणशील ना बाळा? मला रागच आला. मी रागातच म्हणालो, आजोबा संध्याकाळी आणतो, आत्ता शाळेला चालू आहे ना मी. अरे आत्ताशी कुठं 10 वाजल्यात, आजी म्हणाली. औषध आणून दे आणि मग जा की. आत्ता नाही आणणार मी, मी जोरातच म्हणालो. संध्याकाळी आणतो, एकदा सांगितलं तर समजत नाही का तुम्हाला? एवढ्यात आजोबांना खोकल्याची उबळ आली. दमा होताच, सारखी धाप लागायची. त्यात खोकल्याची उबळ आली की ती लवकर जायचीच नाही. आजोबांची अवस्था विचित्र व्हायची. छातीतून सुई सुई आवाज यायचा. पोट गच्च धरून आजोबा खाली वाकून वाकून खोकत राहायचे. नाक गळायचं, डोळ्यातनं पाणी यायचं. आजोबा तर घाबरायचेच, पण आजीही घाबरायची. त्या दिवशी तसंच झालं होतं. ते जीवाच्या आकांतानं खोकायला लागले आणि मला राग आला. मी रागातच म्हणालो, नसती कटकट, आबांना नाही काय सांगायचं? अरे आबा शेतात गेला येरवाळी, तवा काय दवाखाना उघडा असतोय होई? आजी रागानं म्हणाली तसं आम्ही ओरडलोच. मग दादाला सांग की.
तुझा दादा करतोय होय काम, मग मी का करू? मी असं म्हणताच आजी रागानं म्हणाली, त्यो मरू दे, तुला काय झालंय आणायला? म्हातारा किती खोकायला दिसत नाही बाई, घशात बडका अडकून मरल की त्यो. मरू दे की मग. पाय आपटतच मी म्हणालो. आणि आणि पाठीमागून पाठीवर दणका बसला जोरात. आई गो, आई गो म्हणत ओरडत मी पाठीमागे वळलो तर आईच्या हातात चुलीतलं लाकूड. मोठ्या मोठ्या डोळ्यांची आई कडक लक्ष्मीसारखी दिसत होती. अशा आईला मी कधीच बघितलं नव्हतं. काय म्हणालास? मरू दे की? अरे काय तुझ्या जिबाला हाड? जा तू, जा शाळेला जा, मी आणतो औषध. कुठलं बेन जन्माला आलंय कुणाला ठाव. आज झाला मरू दे म्हणतंय. मड बशिवलं हेच. आता जातोस का माझ्या डोळ्यापुढनं? आई एवढी चिडली होती तरी मी निगरगठ्ठासारखा शाळेला गेलो. मित्रांबरोबर खेळलो सुद्धा. शाळा भरल्याची घंटा वाजली, प्रार्थना झाली. मी वर्गात जाऊन बसलो. पहिला तास सुरू झाला होता. एवढ्यात आमच्या घराजवळचा तुक्का तात्या आला. गुरुजींच्या कानाशी त्यानं काहीतरी सांगितलं तसं गुरुजी मला म्हणाले, अनंता घरी जा. त्यांचा आवाज वेगळाच आलेला. का गुरुजी? मी विचारलो. एवढ्यात तुका तात्यानं माझा हात धरला. म्हणाला, चल घरला. पण का, काय झालं? सांगतो चल. म्हणून मला घेऊन तुका तात्या घरी गेला. जाऊन बघतो तर आजी बोंबलत होती. कपाळावर हात बडवून घेत होती. आई रडत होती. गल्लीतली माणसं घरात गोळा झालेली. घर भरलं होतं आणि आजोबा आजोबा गपगार अंथरुणावर झोपलेले. शाळेला गेलो तेव्हाची धाप नव्हती, खोकल्याची उबळ नव्हती. आजोबा शांत. मला बघताच आई ओरडली, मुडद्या घालीवलास की राज्याला. आई रडायला लागली. म्हणजे आजोबा खरेच मेले की काय? मी हादरलो, घाबरलो, रडायला लागलो. मला समजेच ना आपण काय करावं. मला रडायला सुद्धा येत नव्हतं, म्हणजे मला रडूच येत नव्हतं, काही समजतच नव्हतं. समजलं एवढंच की आपण औषध आणून दिलं नाही म्हणून आजोबा मेले. औषध आणून दिले असतं तर आजोबा वाचले असते.
एक टक मी आजोबांकडे पाहत राहिलो. आपण किती मोठी चूक केली हे लक्षात येताच भीतीनं शहारलो आणि एका तिरमिरीत आजा माझं चुकलं म्हणत रडत आजोबांच्या भोवती बसल्या बायकांना ओलांडत आजोबांच्या जवळ जाऊन त्यांच्या पोटावर पडून ओरडायला लागलो. हुंदके देऊन देऊन रडायला लागलो. गुन्हेगार असल्यासारखं वाटायला लागलं. आजोबांच्या मरण्याला मीच कारणीभूत आहे असं वाटून आणखीनच रडायला लागलो आणि आजीनं मला आजोबांच्या पोटावरून आपल्याजवळ ओढून घेतलं. आजी आता आपल्यावर ओरडणार, मारणार, बडवणार म्हणून मी घाबरलो. रडायचं विसरलो तर आजीनं आपल्या हातानं माझ्या डोळ्यातलं पाणी पुसलं. रडत रडत ती म्हणाली, रडू नको, गप गप, व्हायचं ते झालं, तू तरी काय करणार त्याला. आजी मला न रागावता, माझ्यावर न चिडता उलट मला समजावत होती. पण आजी, मी औषध आणलं नाही हे चुकलंच माझं. मी रडत रडत म्हणालो, औषध आणून दिलं असतं तर आजा वाचला असता, माझ्यामुळे मेला आजा. मला रडू आवरत नव्हतं. मी आजा आजा करत रडायला लागलो. नाही रे लेकरा, आजी रडतच म्हणाली, तू शाळेला गेलास आणि तुझी आई तुझ्या पाठोपाठ औषध आणायला गेली. पर आई परत येईस पतूर आज्याचा जीव गेला होता. बडका अडकला रे घशात, त्यातच तुझा आजा गेला. आजी जोर जोरात रडायला लागली. घरात एकच कालवा झाला. आता सगळेच रडायला लागले, घरातलेही आणि गल्लीतलेही. बाबा एका कोपऱ्यात गुडघ्यात मान घालून बसले होते. त्यांचं शरीर गदगदच होतं, म्हणजे ते रडत होते. बाबांच्या जवळ जावंसं वाटलं, पण बाबा रागावतील, औषध का आणला नाहीस म्हणून. सगळ्या गोंधळातही मला बरं वाटलं की आपण औषध आणून दिलं नाही म्हणून काही आजोबा वारले नाहीत. औषध न आणण्याचा आणि आजोबांच्या मरण्याचा काही संबंध नाही. खूप मोठ्या गुन्ह्यातून सुटल्यासारखं वाटलं. तरीसुद्धा कुठेतरी आत आत मनात आपण अपराधी असल्याची जाणीव मनात खोल रुतून बसली. आजोबांच्या विषयी मरू देत की असं म्हणायला नको होतं मी, असं वाटत होतं. नंतरच्या दिवसात मला कुणीही औषध न आणल्याबद्दल किंवा मरू देत की असं आजोबांना म्हटल्याबद्दल काही बोललं नाही हेच मला जास्त लागलं.
घरात पुन्हा पुन्हा हे ऐकवलं असतं किंवा बाबा रागावले असते तर रडून रडून मोकळा झालो असतो. पण कुणीच काही न म्हटल्यानं आतल्या आत स्वतःला दोष देत राहिलो कितीतरी दिवस. त्यातून चांगलं एकच झालं, ते म्हणजे मी आजीला खूप जपायला लागलो, तिला माया करायला लागलो, तिच्याजवळ झोपायला लागलो, आई बाबांचं ऐकायला लागलो. अजूनसुद्धा त्यांचं ऐकतो. कधी त्यांची आबाळ होऊ दिली नाही. नको नको ते दिवस आले, पण कधी त्यांना अंतर दिलं नाही. तेच बघून यश पण तसाच वागायला लागलाय. आम्हाला तर जपतोच, पण त्याच्या आजी आजोबांचीही काळजी घेतो. एका क्षणात हे सारं आठवलं. आठवता आठवता गोडाऊन झाडून झालं होतं. झालं काय म्हणून दुकानाचा मालक गोडाऊनमध्ये आला. चला तेवढं केर भरून घ्या, म्हणजे गोडाऊनला कुलूप लावून घेतो, मालक म्हणाला. मी केर भरेपर्यंत त्यानं गोडाऊनचं शटर बंद करून आतून कुलूप लावलं. माझ्यासमोर कचऱ्याचा डबा ठेवून, यात कचरा भरून झाडू कोपऱ्यात ठेवा आणि बाहेर दुकानात या, तुमचा पगार देतो, म्हणून मालक गेला. दुकानदाराने 50 रुपये दिले. ते घेऊन मी दुकानाबाहेर पडलो. पुन्हा गरज लागली तर या, दुकानदार म्हणताच होय मालक म्हणत मी दुकानाच्या पायऱ्या उतरून रस्त्यावर आलो. खरं तर मी फारसं काही काम केलं नव्हतं, तरी भल्या माणसानं मला 50 रुपये दिले होते. एकदा पोट भरण्यासाठी तेवढे पुरेसे होते. सकाळी खाल्लेल्या चहा चपातीचा आधार कमी झाला होता. भूक लागल्याची जाणीव व्हायला लागली होती आणि खिशात चक्क 50 रुपये होते. खूप श्रीमंत असल्यासारखं वाटायला लागलं. खिशात 2-5 हजार असतानाही मनानं कधी श्रीमंत असल्याची जाणीव करून दिली नव्हती. पण आत्ता माझ्यासाठी 50 रुपये खूप होते. बुडत्याला काडीचा आधार म्हणतात तसा 50 रुपयांचा मोठा आधार वाटला. तसे बँकेतल्या खात्यावर पैसे होते, ते कधीही काढता येणार होते. पण खिशातल्या रोख रकमेची ऊब काही वेगळीच असते. तिथे रोकडा व्यवहार असतो, कुणावर अवलंबून राहायची गरज नसते. नाहीतर पैसे काढण्यासाठी ATMची सोय असावी लागते किंवा ऑनलाईन गुगल पे करण्यासाठी जवळ मोबाईल लागतो, मोबाईल चार्ज असावा लागतो, नेट सुविधा उपलब्ध असावी लागते, डाटा सक्रिय असावा लागतो. नाहीतर खात्यावर पैसे असून उपयोग नसतो. सागर कितना मेरे पास है, मेरे दिल में फिर भी प्यास है, अशी अवस्था होते. सभोवार समुद्र असूनही तहान भागवण्यासाठी बाटलीभर पाणीच उपयोगी पडतं तसं काहीसं वाटलं.
50 रुपयांची श्रीमंती आजवर कधी अनुभवली नव्हती. स्वतःवरच खुश झालो. आता प्रश्न होता 50 रुपयात पोटभर जेवण मिळण्यासारखं हॉटेल शोधण्याचा. भूक होतीच, पण आपण आता जेवू शकतो या जाणीवेनंच पोटाला आधार मिळाला होता. आता स्वस्तातलं हॉटेल शोधायचं होतं. नजरेनं अशा हॉटेलचा शोध घेत निघालो, पण असं हॉटेल काही दिसत नव्हतं. जाता जाता एका माणसाला थांबवून विचारलं. विचारू का नको अशा संभ्रमावस्थेतच असताना विचारलं, स्वस्तातलं जेवण कुठे मिळेल? असं विचारणारा मी पहिलाच असावा अशा चमत्कारिक नजरेनं माझ्याकडे पाहत एका दिशेला हात करून तो म्हणाला, असेच पुढे जाऊन चौकातून डावीकडे वळा, तिथं भेटेल स्वस्तातलं जेवण. भेटेल या शब्दानं मला हसायलाच आलं. भेटायला ती काही व्यक्ती आहे? जेवण मिळतं, भेटेल कसं? नागपूरकडचा दिसतोय. मनात म्हणालो, ही भाषेची श्रीमंती आहे, ज्या त्या प्रदेशाच्या भाषेची खासियत आहे. स्वस्तातल्या जेवणाला कधी एकदा भेटेन असं झालं होतं. चांगला शब्द दिलास रे दोस्ता, मनातल्या मनात हसत म्हणालो. आता हा कडकडून भेटतोच जेवणाला, पोटातच सामावून घेतो त्याला चांगला. चौकातून डावीकडे वळलो. थोड्या अंतरावर एका ठिकाणी बाहेरच्या बाजूला थोडी गर्दी दिसत होती. लोक हात धुत होते. हात धुणारे साधे कामगार लोक वाटत होते. याचा अर्थ इथंच ते स्वतःतलं जेवण मिळत असावं. चार पावलं भराभर चालत गेलो. अर्धी चड्डी घातलेल्या खांद्यावर मळका टॉवेल टाकल्या एका माणसाला विचारलो, दादा किती रुपयाला जेवण मिळतं इथे? नवख्या अडाणी माणसाकडे पाहिल्यासारखं पाहतो म्हणाला, 10 रुपयाला जेवण मिळेल. 10 रुपये? मी आश्चर्यानं विचारताच एका बोर्डकडे बोट दाखवत त्यानं मला विचारलं, वाचता येत नाही काय? तेव्हा कुठं लक्षात आलं की हे झुणका भाकर केंद्र आहे. ओह, झुणका भाकर केंद्र आहे होय. माझं वाक्य पुरं व्हायच्या आतच तो निघून गेला. पुन्हा एका राजकीय माणसाचा फोटो बोर्डावर होता. मी तो बघितलाच नव्हता. मग वाचण्याचा प्रश्नच राहत नाही. बोर्डवर लिहिलं होतं, सौ सारिकाताई किरण देशमाने यांच्या सौजन्याने, आणि फोटोखाली नाव होतं, लाडके लोकप्रिय आमदार किरणदादा देशमाने. मोठा हसरा देखना आमदार, सारिकाताईचा नवरा. तिच्या सौजन्याने झुणका भाकर केंद्र, पण बोर्डवर फोटो तिच्या नवऱ्याचा, आमदार पतीचा. वाह, आज ना उद्या रिंगणातली उमेदवार म्हणूनच कदाचित तिचं सौजन्य. मानलं बुवा देशमानेंना.
जाऊ दे, आपल्याला काय करायचंय? आपला संबंध फक्त एका जेवणाशी. 10 रुपयाला जेवण म्हणजे 40 रुपये वाचले. आंधळा मागतो एक डोळा, देव देतो दोन डोळे, तसं झालं होतं. जेवणासाठी 50 रुपये खर्च करण्याची तयारी असताना जेवण 10 रुपयाला मिळत होतं. अनंता, नशीबवान आहेस लेका. 10 रुपयात जेवण करून 40 रुपये शिल्लक. वाह! हसतच मी आत गेलो. कामगारांची मोठी रांग लागली होती. प्रत्येकाच्या हातात ताट होतं. याचा अर्थ ताट घेऊन रांगेत राहायचं होतं. ताटं कुठं आहेत? एकाला विचारलं. त्यानं फक्त मान उंचावून समोर निर्देश केला. जाऊन पाहतो तर प्लास्टिकच्या ताटांची चळत रचून ठेवलेली. ताट घेऊन रांगेत उभा राहिलो. अन्नाचा फारसा पसारा नसल्याने रांग भराभर पुढे सरकत होती. झुणका, भाकरी, लोणचं आणि कांदा घेऊन एका टेबलाजवळच्या रिकाम्या खुर्चीवर बसून जेवलो. आहा, काय चव! वाह! एक एक घास मिष्टान्नासारखा वाटत होता. तिखट लागत होतं. डोळ्यात पाणी येत होतं. शेंबूड पातळ होत होता. तरी सुर्र सुर्र नाक वर ओढत जेवलो. पोट भरलं. तृप्त तृप्त वाटलं. बाहेरच्या बेसिनजवळ ठेवल्या मोठ्या टोपलीत ताट ठेवून बेसिनवर हात धुवून बाहेर पडलो. सॅकमध्ये पाण्याची बाटली होतीच. अख्खं पाण्याचं पिंप जवळ असल्याच्या समाधानात बाटली काढून पाणी पीत पीत रस्त्यावरून चालायला लागलो. रिकामी बाटली सॅकमध्ये ठेवली. त्याचवेळी मनात ठरवलो, आपल्याकडच्या झुणका भाकर केंद्रात जाऊन कधी कधी जेवायचं. काय हरकत होती? पण कधीच जेवलो नव्हतो. जयसिंगपूर स्टँडच्या बाहेरच काय, शिरोळच्या दत्त साखर कारखान्यावरही झुणका भाकरी केंद्र होतं, पण मी कधी गेलो नव्हतो. आता मात्र जायचं पक्कं ठरवूनच टाकलो. रस्त्यावरची दुकानं बघत चालत राहिलो कितीतरी वेळ. आता थोडं थकल्यासारखं वाटायला लागलं होतं. रात्रभर मारुतीच्या देवळात झोप लागली नव्हती. डास मारण्यातच रात्र गेली होती. चालता चालता काही वेळ निवांत शांत बसण्यासाठी जागा शोधू लागलो. बसण्यासाठी जागा मिळाली तर बसल्या बसल्या एखादी डुलकी काढता आली असती. आणि 10-20 मिनिटातच अशी जागा रस्त्याकडेलाच दिसली. अरे वाह, ही छान आहे की जागा, मनातच म्हणालो. रस्त्याच्या एका बाजूला एक छोटंसं जेमतेम 10-12 माणसं मावतील एवढं छोटं देऊळ होतं. मात्र देवळासमोरच एक मोठं वडाचं झाड होतं. देऊळ त्या सावलीतच. देवळासमोर मात्र फरशी घातलेली बऱ्यापैकी मोठी जागा होती.
काही लोक सावलीत बसले होते. आपण पण तिथं जाऊन बसावं म्हणून रस्त्यावरून प्लॅटफॉर्मवर येऊन देवळासमोरच्या झाडाखाली जाऊन बसलो. शांत सावली होती, दाट श्रीमंत सावली. एकदम फ्रेश वाटलं. ध्यानीमनी सुद्धा कधी आलं नव्हतं की कधी असा विचार सुद्धा मनात आला नव्हता की आपण असे रस्त्याकडेला असल्या देवळासमोरच्या झाडाखाली सावली आहे म्हणून धूळ भरल्या फरशीवर बसू. पण बसलो. शांतपणे रस्त्यावरची रहदारी बघत बसलो. कोण म्हणेल या गावाला भिल्लाची वाडी? ना भिल्ल, ना आदिवासी लोक, ना गरीब कष्टकऱ्यांची वस्ती, ना त्यांची झोपडी सदृश्य घरं, ना कुठं लोकगीतांची लकेर, ना रस्त्यावर फिरणारी शेरडं मेंढरं. भिल्लाच्या वाडीत यातलं एका टक्क्या एवढंही नव्हतं. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. प्रिय श्रोते मित्र हो, आपल्यासाठी एक आवाहन. आमच्या चॅनलच्या प्लेलिस्ट विभागात तुमच्यासाठी शेकडो कादंबऱ्यांचे ऑडिओ बुक्स उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.